नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि पुण्यामध्ये सध्या रणधुमाळी सुरू आहे ती महानगरपालिकेच्या निवडणुकांची आणि या निवडणुकांच्या संदर्भातच आपण वेगवेगळ्या प्रभागामध्ये जाऊन पुणेकर नागरिकांना काय वाटतंय, त्यांचा नगरसेवक कसा असावा, त्या प्रभागामध्ये आतापर्यंतच्या लोकांनी किंवा लोकप्रतिनिधींनी किती कामं केलेली आहेत किंवा आता अ, पुढे येणाऱ्या अ, नगरसेवकांनी काय काय कामं केली पाहिजेत, नगरसेवकांक सेवकांकडनं लोकांच्या काय काय अपेक्षा आहेत, या सगळ्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. अ, खरं तर मी आत्ता आहे रास्तापेठेमध्ये आणि अ, प्रभाग क्रमांक चोवीस ह्या प्रभागातून आपण पुणेकर नागरिकांकडच्या समस्या जाणून घेतोय, त्यांचं मत जाणून घेतोय की त्यांचा नगरसेवक कसा असला पाहिजे. रुग्णालय आहे रास्तापेठेमध्ये, अनेक वर्ष अ, अ, हे चालवलं जातं आणि दुपारच्या जेवणासाठी पुणेकर इथे येतात. अ, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात, काय वाटतं तुम्हाला या भागामध्ये कसं कसं कमतरता आहे?
नाही, कमतरता म्हणजे हे जर गणेश बिडकर साहेब आल्यावरती जी काय कमतरता असेल त्याची दूर करतीलच आमची.
हा. हा.
पण अं, चांगला उमेदवार भाजपाने यावेळेस निवडलेला आहे. आता याच्या अगोदर जी इलेक्शन झाली तेव्हा प्रभाग बदलल्यामुळे गणेश बिडकर जेव्हा दोनचा प्रभाग होता तेव्हा गणेश बिडकर आमच्या इथं ते नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं होतं.
हो.
त्यानंतर मग प्रभाग मोठा झाला, चारचा झाला, तेव्हा मग गणेश बिडकरांचा जो काही विभाग होता तो बदलला गेला.
हो.
आता परत आता आमच्या विभागात आल्यानंतर जी काही कमतरता आहे ती ते नक्कीच भरून काढतील असं आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आणि गणेश गणेश बिडकरांचं आमचं मित्रत्वाचं नातं आहे.
हा.
त्यानंतर आमचं फॅमिली रिलेशन, गणेश बिडकरांचे वडील आणि आमचे वडील पण मित्र होते, त्यामुळे ते आमचं आता तिसरी पिढीचं जनरेशन जे आहे ते गणेश बिडकरांबरोबर आहे. तर त्यामुळे गणेश बिडकरांना या पूर्णपणे आमचा पाठिंबा राहील आणि शंभर टक्के ते निवडून येतील हीच आमची पूर्णपणे देवाला प्रार्थना आहे.
बर बर. बरं, या भागामध्ये असं अ, जसं की अ, रस्ते खूप छोटे छोटे आहेत आपल्या पेठामध्ये, पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, ड्रेनेज आहे अ, किंवा अ, खड्डे आहेत रस्त्यावर. या पाहि- काय काय कामं व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही, ड्रेनेजचा प्रॉब्लेम जो आहे, ऍक्च्युली पार्किंग आता पहिले जी काय हे, म्हणजे जी काय स- गृहरचना होती तेव्हा पार्किंगची समस्या एवढी नव्हती.
हो.
आता आमच्या बिल्डिंगमध्ये फक्त एकच गाडी पहिले असायची वीस वर्षापूर्वी. आता प्रत्येक घरामध्ये तीन गाड्या आलेल्या आहेत. तीन गाड्या आल्यावरती प्रत्येक जण सोसायटीमध्ये एवढी जागा नसल्यामुळे प्रत्येक जण बाहेर पार्किंग करतो, तर त्यामुळे ती पार्किंगची समस्या वाढवलेली. पण जेव्हा आता नवीन प्लॅनिंग आलेलं आहे, नवीन इमारती झालेल्या आहे, तर त्यांचं पार्किंग जे आहे आतमध्येच आहे. पण काही जण काय करतात की बाबा अर्जंट त्यांचं काम असतं, बाहेरच्या बाहेर लगेच निघायचं असतं, त्या हिशोबाने ते स्वतःच्या पार्किंगमध्ये गाड्या पार्क नाही करत. ते बाहेरच्या बाहेर रस्त्यावरती पार्किंग करतात आणि घरी जातात, पटकन येतात आणि निघून जातात. आणि रात्री पण येतात तर स्वतःच्या पार्किंगमध्ये न लावता कॉर्पोरेशनच्या जागेच्या पार्किंगमध्ये ते लावतात, त्यामुळे मग प्रॉब्लेम होतो. जर का याच्यामध्ये पोलिसांनी जर का स्ट्रिक्टली जर का पोलीस लोक झाले तर त्याप्रमाणे जी काय रस्त्यावरती पार्क करावीत करावीत, कारण की रस्त्याचं ट्रॅ आता इथं टू वे जे ट्रॅफिक लगेच जाम होतं, दोन्ही बाजूला पार्किंग लागल्यामुळे ट्रॅफिक लगेच जाम होतं, तर त्याकडे पण नगरसेवकांनी लक्ष दिलं तर आपली वाहतूक व्यवस्था व्यवस्थित होईल.
सो महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. खरं तर महिला वर्गाला सगळ्यात जास्त कुठल्याही समस्या असेल तर त्या पटकन जाणवतात आणि त्या लवकरात लवकर सोडवल्या गेल्या पाहिजे असा लोकप्रतिनिधी त्यांना हवा असतो. काही महिला आहेत माझ्यासोबत. अ, ताई, अ, काय सांगाल, ह्या भागामध्ये कशाची कमतरता, काय पाहिजे काम तुम्हाला इथे?
आम्हाला कसं पाण्याची थोडासा प्रॉब्लेम आहे. कसं स- वेळेच्या वे- हवं.
हा.
सकाळी पाणी येतं, मग मध्येच जातं. कामाच्या वेळेस पाणी नसतं आणि मग नंतर नाही.
पाणी नसतं. हा, मग ते कसं तुम्हाला चोवीस तास पाणी पाहिजे, कसं आहे?
आणि मग नंतर येतं. चोवीस तास नाही, जे येतं ते व्यवस्थित यावं आणि वेळेत यावं.
वेळेत असलं पाहिजे.
ज्या वेळेस सकाळी आपल्याला गडबड असते त्यावेळेस पाणी अजिबात नसतं.
हा. हा.
पाण्याचं थोडंसं वेळेमध्ये बदल व्यवस्थित करावा.
बरं. कोण नगरसेवक हे सगळं करू शकेल असं वाटतं? काय नगरसेवक असं काही ठरवून ठेवलाय तुम्ही, कुठल्या पक्षाचा, कुठल्या पक्षाला आपण प्रायोरिटी दिली पाहिजे, काहीच ठरवलंय? असं काही ठरवलं नाही का? ताई, काय प्रॉब्लेम इकडे, काही समस्या आहे?
एकच आहे.
पाणी, पाणी टायमिंग.
<laughs> पाण्याचं. पाण्याचंच आहे आता.
हा.
ते अ, बीडकरांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे की ते करू शकतील.
बर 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 बरं, अनेक वर्ष नगरसेवक नव्हते आपल्या पालिकेमध्ये, मग अ, कुणी सोडवलाच नाहीये हा प्रश्न, काय सांगाल या संदर्भात?
नाही, तसं आता आम्ही कंप्लेंट कराय आपल्याला काय कुणाला विचारायला गेलं की ते लोक म्हणतात कंप्लेंट करा. मग ती कंप्लेंट करायला कंप्लेंट हे घेणारं पण हवे ना.
हा हा. बरोबर. तर तुम्हाला अ, नगरसेवक जर निवडून आला उद्या तर तो काम करेल, तुमचं पाणी देईल तुम्हाला वेळेत असं वाटतंय?
ठीक. हो, अपेक्षा तर आहे.
<laughs> खरंय खरंय.
<laughs> अपेक्षा आहे.
पण पाण्यासोबत इथे रस्ते आपले खूप छोटे आहेत, पार्किंगला जागा नाही आहे, याच्यावरती पण काम झालं पाहिजे का?
करतील.
काय वाटतं?
हो, व्हायला हवं काम, कारण असे गलीबोळामध्ये नाही इथे फार गाड्यांचा प्रॉब्लेम होतात.
हा. हो हो हो.
ट्रॅफिक झालं की मग अ, मुलांना असं बाहेर हां.
बरोबर आहे. ह्या भागामध्ये पालखी असते, गर्दी असते, या संदर्भात पण काही?
थोडं म्हणजे कसं पार्किंगला थोडं काहीतरी करायला पाहिजे त्यांनी.
हा हा.
इकडे कसं येण्या लहान मुलांना वगैरे असं सोडण्यासारखं काहीच नाहीये.
खरंय खरंय.
रस्त्याला असं जाताना वगैरे पण फार प्रॉब्लेम होतात.
भीती वाटते आणि अ, ज्येष्ठ नागरिकांना क्रॉस करता येत नाही.
आणि कसे इथं आमचा असा ओटा उघडा आहे ना, त्याच्यावरनं सुद्धा गाड्या अशा टर्न करतात. त्यामुळे आम्हाला ओटा पण सेफ नाहीये.
हा.
असं आहे. कुठे अडचण झाली ना त्यांना पार्किंगला, की मग अशा ओट्यावरनं नेतात.
खरंय. हं. रस्ते छोटे झालेत आणि ट्रॅफिक खूप झालंय आपल्याकडे.
रस रोजगार हां.
याच्यावर नवीन नगरसेवकांनी काम केलं पाहिजे.
करावं आता सगळं करावं त्यांनी, अपेक्षा आहे. निवडून देणं तर आमचं काम आहे आणि आम- निवडून दिला त्यांनी ती आमची कामं करावी एवढीच अपेक्षा आहे.
खरंय. धन्यवाद, धन्यवाद.
हा.
मराठी. जय महाराष्ट्र. मला सांगा, अ, काय काय इथे कमतरता आहे?
हा, काय करता तुम्ही? हा? निवृत्त आहात. पूर्वी काय करायचं? नोकरी होती. बरं, मग ह्या भागामध्ये आता काय काय पाहिजे? रस्ता, ड्रेनेज, काम सुरू आहे.
काम चालू आहे.
नगरसेवक कसा असला पाहिजे?
दोन्ही चांगले, धंगेकर पण चांगले आहे, बीडकर पण चांगले.
हं. मग आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण निवडून यायला पाहिजे म्हणजे तुमचे कामं करेल?
गुजरात गुजरात
हा हा, कुणाला त्यांना सांगा की मग ते बीजेपीला, मग ते बीजेपीचा नगरसेवक इथे काम करेल असं वाटतं तुम्हाला?
गुजराती आहे बीजे
ठीक आहे, धन्यवाद.
शंभर.
काय नाव आपलं?
शैलजा प्रकाश पांडे.
बर, आता ह्या भागामध्ये निवडणुका होणार आहेत, कोण नगरसेवक असला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
हे काय आता आमची जो कामं करेल ना.
<laughs>
आणि विशेष म्हणजे ह्यांच्याकडे आम्ही गेलो, पहिल्यांदाच गेलो, पाच मिनिटात त्यांनी आमच्याकडे लोक पाठवले आणि आज लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे लगेच कामाला सुरुवात केली.
हा, वा.
असं कुठल्याच नगरसेवकांनी आत्तापर्यंत काम केलं. पहिले गेल्यावर त्यांचा प्रश्न असा असायचा की तुम्ही कुठे राहता, म्हणजे जर तुमच्या एरियात तुमचं वोटिंग असेल तरच आम्ही तरच काम करणार, नाही तर आम्ही तुमचं काम करणार.
तर काम करणार.
हे झालं.
हा,
आणि मग मग काय म्हणणार, उद्या परवा येतो बरं का आम्ही, आणि कुणी यायचे ना आम्हाला डावलून टाकायचे.
बरोबर.
पण ह्या आपल्या गणेश बिडकरांनी असं झटक्यात काम केलं, असा कुठलाच नगरसेवक नाही आणि असाच नगरसेवक आम्हाला पाहिजे. आणि त्याला त्यांनी आम्हाला साथ दिली, आम्ही त्यांना साथ देणार. आणि त्यांनी म्हणजे असं नाही म्हटलं हे नाही काम करणार ते काम करणार नाही, असं कधीच नाही म्हटलं.
हा.
आणि रिस्पेक्ट नाही. आणि त्यांचा जो सहकार्य <clears throat> म्हणजे मुलं कोण कार्यकर्ते आहेत ना, ते पण अतिशय आदबीनी बोलतात.
हं, हं. कार्यकर्ते. हां. हां, बरोबर.
हे पण महत्वाचं नाही.
महिलांचा आदर करतात म्हणजे.
नाही तर एखादा म्हटलं असतं हो सांगा पटकन, तो वेळ नाही आम्हाला, काही नाही, आम्हाला दुसरं काम आहे तुमच्या एकट्यात, असे बोलणारे पण आहेत आणि बोललेले पण आहेत ते.
<laughs> हां. खरंय, खरंय.
पण असं ह्यांच्या बाबतीत कधीच घडलं नाही.
हां.
सगळे आदबीनी येतात, आदबीनी विचारतात, ताई काका मावशी म्हणून आपलं हे करतात.
<laughs>
आता आम्ही कामाला सुरुवात करणार आहे. त्या ते आम्हाला सहकार्य करतात, तसे त्यांना आम्ही सहकार्य करतो. आणि आम्हाला इतका आनंद झाला आमच्या सोसायटीला.
बरोबर.
बरं सोसायटीचं जाऊ द्या, मी इतर ठिकाणी पण पाहिलं, स आपल्या बिडकर साहेबांचं काम आहे ना, तर इतकं चांगलं, खूपच थातूर मातूर काम करून जावा तेवढ्यापुरतं नाही आहे.
हं. हं. हां, निघून जा.
पण काही काही नगरसेवकांनी अर्धवट सुद्धा आमची कामं सोडून दिलेली आहेत.
बापरे! हो?
म्हणजे मागच्या पंचवार्षिक योजनेचा माझा स्वतःचा अनुभव की कामं सोडून दिले.
हां.
तिने म्हटलं अहो नळ दिलाय त्यांनी, पण त्याला पाणी नाही.
हां.
आणि त्याच्यात नंतर काय होतं, विभाग जर तुमच्याकडं गेलाय, कधी ह्या नगरसेवकाकडे जातो, कधी ह्या नगरसेवकाकडे जातो.
हो, हो. हो, हो.
आणि ती बाई आपली <laughs> आता कोणाला सांगायचं. मग पहिलं काम कुणी केलं त्यांनी, मग त्यांच्याकडे जा, अहो त्यांच्याकडे जा, पण आता तुम्ही आहेत ना, ते आम्हाला नाही आता होणार, तुम्ही त्यांच्याकडे गेले होते ना, मग त्यांच्याकडे.
हां. खरंय.
ही भाषा असते त्यांची बोलायची. पण तसं बिडकर साहेबांचं अजिबात कधी घडलं नाही, काही नाही. प्रत्येक आता मोहाळांचं ते हे होतं ना, मोहाळांना बोलवलं होतं ना, मुरलीधर मोहाळांना, तर बाई म्हटलं माझं एक काम होतं, म्हटलं असं असं आहे, पण आता त्या स कामाला स्थगिती आली आहे कारण आचारसंहितेमुळे.
हो, हो, हो. हो. हं. हो, हो.
त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि स्पष्ट वक्त्याचा मी खूप आदर करते, कारण खरं बोलतात. <clears throat> का तर काय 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 करतात, हां करू जरा मोळ साहेब म्हणजे ते आहे तोपर्यंत करू, आणि ते परत दुसरे नाही होणार, तुम्ही जावा, तुम्ही फालतू कामं काय घेऊन येत असे पण बोलणारे आहेत.
हो.
पण त्यांनी स्पष्ट सांगितलं की आता आचारसंहिता पण झालेली आणि स्व ते काम आता बंद करण्यात आलेले, त्याच्यामुळं थांबवलेलं आहे, त्यामुळं होणार नाही, पण निवडणुका झाल्यावर नक्की तुमचं मी काम करेन.
बापरे! हां. हां, बोला. वाह, वाह!
मला खूप मोठा वाटलं. दुसरी मैत्रीण होती, ती सिनियर सिटीजन होती, तिला कुणीच नाही आहे, वय पंच्याऐंशी होतं.
हं.
मला मला नानी म्हणतात, मला म्हटलं नानी मला घेऊन जाते का? म्हटलं चला की मला काय करायचं, प्रश्न तुमचे ते सोडव. आणि त्या घेऊन गेल्या तिथं, त्या घेऊन गेल्याबरोबर त्या जे कार्यकर्ते होते ना त्यांनी त्यांना हाताने धरलं आणि वर नेलं.
हां.
म्हणे नाही नको तुम्ही नका लाईनीला उभं राहू. तसंच मला पण केलं. तर मी म्हटलं मी पण सिनियर सिटीजन आहे, माझ्या गुडघ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, मी एवढ्या मोठ्या लांबलचक लाईनी, प्रत्येकाला प्रश्न असतात, प्रत्येकाला प्रॉब्लेम असतात, प्रत्येकजण काही ना काहीतरी करून सोडवायला येत असतो.
हां, हां.
तर त्याने तिला घेतलं आणि सांगितलं आणि लगेच ते इन्स्पेक्टर पण होते, त्यांना ह्यांचं असं असं काम आहे तेवढं तुम्ही करा.
हां.
तर त्यांनी क सांगितलं सांगितलं त्यांनी बोलून घेतलं काम, म्हणजे नेतृत्व म्हणा प्रभाव त्यांचा पडतो, आपुलकी आहे त्यांना माणसाविषयी.
आपुलकी. हो, हो.
आणि त्यांनी जो एवढा मेळावा मांडला होता ना, एवढी लोकं आली होती आणि एवढ्यांचे प्रश्न आणि जी मॅनेजमेंट होती ना त्यांची अतिशय सुंदर होती.
हं. वाह!
भरा एवढी मोठी लाईन पण भराभर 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 चालली होती, खूप लाईन होती.
हो?
आणि शिवाय सिनियर सिटीजनना चहा पाणी ज्याला प्यायचं त्यांनी, हां एवढं त्यांनी चांगलं केलं ना, आम्हाला खूप आनंद झाला.
हं. हो, म्हणजे सगळ्यांची काळजी पण घेतली. ज्योती बस. हं.
म्हटलं बघा किती यांनी बाकीच्या ठिकाणी पाहिलं असेल, हो तुमचे प्रश्न सोडवायचे आहेत ना, मग काय मग थांबा की जरा, तुम्हाला काय वेळ वेळ नसला तर घरी जा.
आरडाओरड करतात. हं.
पण म्हटलं आपल्याला पण हे झालं, प्रश्न तर सोडवायचेत आपल्याला, पण ती लाईन जी बघून ना मी म्हटलं तर नाही बाई. पण जेव्हा सुरू झालं ना तेव्हा आम्ही पटापट पटापट सगळे गेलो आणि आमच्या सिनियर सिटीजनचा त्यांनी मान राखला, हाताने घेऊन वर गेले आणि चांगल्या तऱ्हेने आमचे प्रश्न सोडवले आणि आमची सगळी कामं झाली.
मान राखला. हो.
त्याच्याबद्दल बिडकर सरांचा आमच्या सगळ्या
<chuckles> बरं, ह्या भागामध्ये आणखीन काय-काय समस्या आहेत? जसं अ, तुमच्या सोसायटीचं काम केलंय त्यांनी. त्या भागातल्या काय-काय समस्या आहेत म्हणजे सोडवायला पाहिजे?
काय काय ना पाण्याची समस्या आहे. आणि टेरेसला काय होतं, ही जी पा आपली पिंपळाचं झाड आहे ना, त्याच्यावर आता पिंपळाचं झाड कसं घरात पण घुसतंय, ते कुठेही कसंही घुसतंय.
हां. हां. घुसतंय. हो, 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 हो.
तर प्रत्येक काय म्हणतो आमच्या इथं झाड आले, इकडं आले. आता महानगरपालिकेच्या लोकांना बोलवा, ती पण लवकर लोक येत नाही.
येत नाहीत. हो, हो.
मग असं वाटतं ना आपला माणूस तिथं गेला हक्काचा तर आपलं काम पटकन होईल.
हं. काम होईल तुमचं. बरोबर आहे.
म्हणून आमचे सगळ्यांचे ह्याच्यासाठी प्रयत्न आहेत आणि आमची सोसायटी तेवढ्या बाबतीत सगळ्यांना तत्पर आहे.
बरोबर. हां.
आणि आम्ही आमच्या शेजारी म्हणा, माझे मित्रमैत्रिणी असतील किंवा ते
हं. हां. नातेवाईक.
ओळखीतले. हां.
लांब राहत असेल तर फोनवर त्यांना कॉन्टॅक्ट करून स्वतः मी तिथं <laughs> राबलं.
हां.
भले मला तुम्ही बोलवा नका बोलू त्याच्याबद्दल नाही, पण ज्यांनी आपलं काम केलं त्याच्याबद्दल अगदी म्हणजे म मनाने अगदी ब हे मोठं होऊन स्वतः त्या दिवशी कामं करायची, महिलांना बाहेर काढायचं, सोसायटीचे जे अध्यक्ष असतात.
खरंय. हो, हो.
कारण मी हे आहे राजकारणी घराण्यातली आहे.
ज्योती सेवन मिनिट्स.
बरं, बरं. हां, तुम्हाला माहिती आहे म्हणजे.
राज हा, तर प्रत्येक सोसायटीच्या मी अध्यक्षाला धरत असते.
हां. हां.
माझं सगळं खानदान रा- याच्यात आहे.
राजकारणात.
हां, त्याच्यामुळं ते अध्यक्ष जे आहेत ना त्यांना भेटायचं, तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, आपण सोडू.
हां. हं. वाह! वाह!
आणि तो प्रॉब्लेम आपण नगरसेवकाकडून सोडून घ्यायचा. आणि ते येतात मग आपल्याकडं, त्यांना पण आपल्याबद्दल आपुलकी वाटते.
बरोबर.
अशा तऱ्हेने माझ्या एकंदर कामाची आहे. किंवा आता तुम्ही एखादी बाई आचार्य तुम्ही त्या मला द्या ना जरा पुरी भाजी, त्याला लागतं द्या डाळिंब.
हो, हो. <laughs> खरंय, खरंय. महिलांना रोजगार देण्यासाठी प्रयत्न करतात.
हां, मग पुरी भाजीचं काम हो ही चांगल्या तऱ्हेने करते, हिला द्या.
हां.
कारण मी पहिल्यांदा तिकडं राहत होते तेव्हा हेच काम करत होते. आणि आता पण मला म्हणतात ना, आता म्हणायचं नाही मी आता करणार नाही, कुठली काम, आपलं वय झालं.
हां.
पण ते वाजायला लागलं की अंगात कसं येतं तसं माझ्यात निवडणूक
<laughs>
बस ज्योती, बस बस बस.
आली की माझ्या अंगात.
वाह, वाह, वाह! खूप छान.
आणि त्याच्यामुळं मी सगळीकडं कोणाचं आपला उमेदवार हा आणि सत्ताधारी ते आपण.
हां. हां.
आणि मूळ म्हणजे बिडकर साहेब स्थानिक आहेत, हा पहिला मुद्दा.
हां. स्थानिकच. हां.
कधी अपरात्री रात्री कधी गेलं तर आपल्या जवळपास आहे, आपण कधी पण त्यांना आवाज देऊ जातो.
हो.
आणि त्यांचे ते पॅम्पलेट वाचलं ना, त्याच्यावरून त्यांच्या कामाची रूपरेषा मला चांगली कळलेली आहे की म्हटली एवढं काम करतात, हे करतात.
हो. हो, हो.
जेव्हापासून आपण ऐकतो तेव्हा बिडकर साहेब. आणि तुम्हाला सांगू का, एवढ्या भागात जिथं ते उभे राहिले तिथं एकच आवाज बिडकर साहेब, बाकी कोणाचाही आवाज नाही इथं.
वाह! <laughs> ठीक आहे.
आता समजा एखादं पहिलं जर उभा राहिला, तू आत्ताच उभा राहिला, तू काम केलं नाही, तू ह्याची त्याच्या कामं केलेली लिहून काढली आणि केले, त्याला कोण देणार?
हां. हां, स्वतःच्या नावावर खपवायची दुसऱ्याची कामं.
हा, तुम्ही पण केम हॉस्पिटलमध्ये हे जर काढले, सरांनी पण का बिडकर साहेबांनी पण काढले I C U, आणखी अनेक जणांनी पण तशी ते एकाच काढले, हे काढले, पण ह्यांनी पण काढलेली आहे.
असं पण चालतंय का? हां.
आणि पहिलं प्राधान्य पण त्यांनी दिलं किती म्हणजे अहो मी त्यांनी हे केलं ना, त्यांची चिठ्ठी नेली ना मी, तर ते कागद दाखवले दाखवले मला नाही. म्हटलं बरं झालं तुम्ही कागद दाखवला तो, म्हटलं मला पण माहीत झालं ना की बाबा असं असं करून त्यांच्याकडे गेलं तर आपली कामं होतात. त्याचा खूप आनंद झाला मला.
बरोबर आहे, बरोबर.
मला असं काम कुणी केलं नाही आणि ते म्हणत नाही हो एवढं सांगितलं आणि एवढं काय करतात, कधी कधी लक्षात राहत नाही की बाबा आपण हे सांगितलं आणि तिथलं राहिलं. पण असं हे कामगार पण म्हणत नाही, येणारा स्टाफ पण म्हणत नाही, सगळा स्टाफ कार्यकर्ते त्यांचे सगळे चांगले आहेत आणि आपुलकीने बोलतात की बाबा.
सांग.
आणि सकाळी येतो म्हटले तर खरंच अर्ध्या तासात ते आले, ह्याचा मला खरंच अभिमान आहे.
वाह! हां, म्हणजे नागरिकाच्या हाकेला ते हो देतात.
आवाज देतात ते, हेच पाहिजे, बाकी काही नाही.
खरं आहे.
आणि असा जर नगरसेवक आम्हाला भेटला मिळाला ना, खरंच त्याला खासदारकीपर्यंत बायसारखी पोचू.
कारण मला खूप काम करायची आवड आहे.
खरंय, खरंय.
बरं, त्या दिवशी आता मा- आम्ही काय पहिलं करायचं, एक रिक्षा द्यायची, म्हणायचं हो सर आम्हाला एक रिक्षा द्या. तिघी जणी आम्ही बसायचो. तुमचं झालं का वोटिंग? तुमच्या ह्याच्यातलं झालं नसं झालं, बसा रिक्षात. माझ्याजवळ जाऊन बसले असेल त्या खाली उतरा, त्यांना सोडून येते.
हां.
आणि आता मी समजा सिनियर सिटीजन आहे, चष्मा लागला का दिसत नसेल तर तिच्याबरोबर जायची परवानगी आहे.
हो.
मी स्वतः जाते.
खरंय, खरंय.
आणि कुठलं बटन किती ह्याला आहे, एक दोन तीन, मग तुम्हाला ते कळत नाही एक दोन तीन चार ना, मग तुम्हाला ते कमळ दिसलं का तिथं दाबा, असं सांगायचं.
हां. बरोबर आहे. तर अ, नागरिकांमध्ये एकूणच अ, गणेश बिडकर अ, यांचा एक अ, वेगळा हे दिसतो इथे काम करण्याचा जो परिणाम आहे नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी दिसतोय.
हां, त्यांच्यावर चांगला ठसलाय.
रास्तापेठ आणि हा एकूणच या सगळ्या प्रभागामध्ये त्यांचा एक चांगला ठसा उमटलेला दिसतोय. नागरिकांनी आपल्यासोबत या संदर्भात संवाद साधलेला आहे. बघूयात आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये कुणाचं पारडं भारी ठरतंय. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.